आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. सिद्धीविनायक मंदिरामध्ये दर्शनासाठी जात असाल तर बातमी तुमच्यासाठी आहे. सिद्धीविनायक मंदिरामध्ये ड्रेस कोड लागू होणार आहे. पुढच्या आठवड्यापासून ड्रेस कोड लागू केला जाणार आहे. सिद्धीविनायक मंदिरामध्ये आता ड्रेस कोड लागू केला जाणार आहे. तोकडे कपडे किंवा ज्या कपड्यांमध्ये समोरच्याला पाहताना संकोच होईल असे कपडे वापरले जाऊ नयेत. मंदिरात येताना पारंपरिक वेशामध्ये येण्यासाठी ड्रेस कोड लागू केला जाणार आहे.
सिद्धीविनायक मंदिरामध्ये दर्शनाला येताना कुठल्याही प्रकारचा असा वाडा, वेडावाकडा पेहराव न करता आपण जसं घरामध्ये आपली पूजा असेल, लग्न असेल, ज्याच्या पद्धतीने आपण पेहराव करतो त्याच्याच पद्धतीचा पेहराव करून आपण मंदिरामध्ये या. तुमचं स्वागत आहे, आपण दर्शन घ्या. परंतु यापुढे असे जे कोणी तोकडे कपडे असतील किंवा समोरच्याला संकोच वाटेल अशा प्रकारचे पेहराव असतील, अशा भक्तांना कृपया या मंदिरामध्ये आम्ही न्यासाने निर्णय घेतला की त्यांना प्रवेश दिला जाणार नाही. याची मला वाटतं सगळ्या भक्तांनी नोंद घ्यावी आणि मंदिर प्रशासनास सहकार्य करावं, हे नम्र आवाहन आम्ही न्यासातर्फे सर्व भक्तांना करीत आहोत.
काय आहे पोशाख संहिता पाहूयात. भाविकांचा पेहराव हा संकोच वाटणारा नसावा. भक्ताचा पेहराव हा पावित्र्य जपणारा असावा. अशोभनीय तोकडे कपडे घालून मंदिरामध्ये प्रवेश करू नये. अयोग्य कपडे परिधान करणाऱ्याला मंदिरामध्ये प्रवेश दिला जाणार नाही. नागरिकांच्या तक्रारीनंतर मंदिर न्यासाने हा निर्णय घेतलेला आहे.